नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जवाहर. अठ्ठावीस ऑगस्ट रोजी आपण सुरगाणा तालुक्यातील पांगारणे येथील पशुवैद्यकीय दवाखान्याबाबत सविस्तर वृत्त प्रकाशित केले होते. त्यानंतर संबंधित विभागाला जाग येऊन लंपी आजाराबाबत लसीकरण सुरू करण्यात आले होते. आज रोजी दिनांक नऊ सप्टेंबर रोजी जवळपास पांगारणे अंतर्गत येणाऱ्या खेडेपाडे गावात कर्मचारी यांनी दिवस रात्र करून लंपी आजाराचे लसीकरण जवळपास नव्वद टक्के पूर्ण झालेले आहे. यामुळे परिसरातील शेतकऱ्यांनी, पशुपालकांनी संबंधित विभागाचे आभार मानले आहे. जय आदिवासी, जय जवाहर.